मुकुंदनगरमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन, हजारो युवकांच्या सहभागाने निवडणूक वातावरण तापले. Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीची चाहूल लागताच शहरातील राजकीय वातावरणात चांगलीच चुणूक जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर आज मुकुंदनगर परिसरात सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी भव्य आणि शिस्तबद्ध रॅली काढण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते शम्स हाजी समीर खान, बाबा खान तसेच माजी नगरसेवक फय्याज शेख यांच्या संयुक्त पुढाकारातून ही रॅली आयोजित करण्यात आली. ही रॅली साधी नव्हती, तर एक भव्य शक्ती प्रदर्शन होते. हजारोंच्या संख्येने युवकांनी उत्साहात आणि शिस्तबद्धतेने सहभाग नोंदवला, ज्यामुळे संपूर्ण परिसरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली. मुकुंदनगरातील मुख्य रस्ते, उपनगरी भाग आणि वर्दळीच्या ठिकाणांमधून शांततेत काढण्यात आलेल्या या रॅलीने परिसराचे राजकीय वातावरण तापवले. रॅली दरम्यान युवकांनी नागरिकांशी थेट संवाद साधत पुष्प देऊन सद्भावनेचा संदेश दिला. नागरिकांकडूनही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्थानिक समस्यांपासून विकासाच्या अपेक्षांपर्यंत विविध मुद्द्यांवर नागरिकांनी मते व्यक्त केली आणि या पुढाकाराचे कौतुक केले. रॅलीचा समारोप फकीरवाडा येथील हजरत दंबारा हजारी दर्गा तसेच दर्गा दायरा येथील हजरत शहा शरीफ दर्गा येथे चादर अर्पण करून करण्यात आला. या धार्मिक श्रद्धास्थानांवर करण्यात आलेल्या या चादर अर्पणामुळे सामाजिक एकात्मता आणि शांततेचा संदेश अधोरेखित झाला. मुकुंदनगरातील हे शक्ती प्रदर्शन आगामी महानगरपालिका निवडणुकीतील समीकरणांवर थेट परिणाम करू शकते, अशी चर्चा स्थानिकांमध्ये रंगू लागली आहे. या भव्य रॅलीने निवडणूक वातावरण अधिकच तापवले आहे, हे निश्चित.
आज आम्ही आमच्या तिघांची उमेदवारी जाहीर करून शाह शरीफ दर्गा व दंबारा हजारी दर्गा या दोघं दर्ग्यावर चादर अर्पण करून आमच्याकडे कार्यकर्ते नव्हे, सगळं आमचे मित्र परिवार सगळं आमच्या मोठ्या संख्येने उपस्थित होतो. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते, आपले सगळे मित्र परिवारांचा मनापासून आभार मानतो.
आज अहमदनगर मुकुंद नगर में हमने दम्बारा हजरत अ, दरगाह और शाह शरीफ दरगाह पर चादर चढ़ाकर हम तीनों की उम्मीदवारी जाहिर की और हमारे भाइयों का जो हमको साथ मिला, हम उसका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं और हम एकजुट होकर मेहनत कर कर इंशाल्लाह कामयाब हो जाएंगे.
Bureau report, youth media, Ahilyanagar.